शिव हरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम उमा पार्वती पते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, महाशिवरात्रीला शिवलिंगावरून ही एक वस्तू नक्की उचलून घरी आणा, तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल. वर्षातील सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण शिवरात्री म्हणजे महाशिवरात्री. ही शिवरात्री विशेष मानली जाते, कारण या दिवशी केलेले उपाय फलदायी असतात आणि जीवनात अपार सुख समृद्धी देतात. जर तुम्ही या दिवशी काही विशेष नियमांचे पालन करता, काही खास गोष्टीचे सेवन करता आणि शिवलिंगावर काही महत्त्वपूर्ण वस्तू अर्पित करता, तर तुमच्या घरी धन, वैभव आणि सुखाचा वर्षाव होईल. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत महाशिवरात्रीची शुभ तिथी आणि पूजनाचा योग्य मुहूर्त, या दिवशी केले जाणारे काही खास उपाय, गुप्त गोष्टी शिवलिंगावरून भगवान शिवाला विचारून आणाव्यात. महाशिवरात्रीला गोमातेला खायला देण्यासाठी सर्वात शुभ वस्तू कोणत्या, महाशिवरात्रीला कोणते कार्य करू नये. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला आणि श्रद्धेने भगवान शिव आणि माता पार्वतीचे नाव घेता तर तुमचे दुर्भाग्य समाप्त होऊ शकते. राहू दोष, पितृदोष दूर होऊ शकतात. तुमच्या जीवनात खुशहाली येऊ शकते. महाशिवरात्रीचे महत्त्व आणि शुभ तिथी. दरवर्षी महाशिवरात्री माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. यावर्षी हा पर्व 26 फेब्रुवारीला आहे आणि व्रताचे पारण दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 फेब्रुवारीला होईल. हा पर्व भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा दिवस मानला जातो आणि याला अत्यंत शुभ आणि पुण्यदायक मानले गेले आहे. या काळात भगवान शिव, माता पार्वती पृथ्वी तलावावर अतिशय सूक्ष्म स्वरूपात जागृत असतात. यामुळे जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला भगवान शिव पार्वतीची पूजा, आराधना, नामस्मरण, व्रतवैकल्य पारायण करून घ्यायचे आहे. शास्त्रानुसार या दिवशी 4 प्रहरामध्ये रात्री पूजन करण्याचं विधान आहे. प्रत्येक प्रहराच्या पूजेचे वेगवेगळे लाभ मिळतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. प्रथम प्रहर संध्याकाळी 6:30 ते रात्री 9:30 पर्यंत राहील. द्वितीय प्रहर रात्री 9:34 ते 12:39 पर्यंत राहील. तृतीय प्रहर रात्री 12:39 ते पहाटे 3:45 पर्यंत राहील. चतुर्थ प्रहर पहाटे 3:45 ते सकाळी 6:30 पर्यंत राहील. महाशिवरात्रीला बनणारे दुर्मिळ संयोग. यावर्षी महाशिवरात्रीला विशेष संयोग बनत आहे, जे या पर्वाला आणखीन खास बनवत आहे. 1. त्रियोग. सूर्य, चंद्रमा आणि शनी एकत्र असल्यामुळे याला विशेष योग बनत आहे. सिद्धयोग. या योगात केलेल्या कार्याचा फळ अनेक पटीने अधिक मिळतो. अमृत सिद्धयोग. या योगात केलेल्या पूजेने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात.
महाशिवरात्रीला हे विशेष उपाय करा. शिवलिंगावरून ही एक वस्तू भगवान शिवशंकरांना प्रार्थना करून मनापासून आणा. महाशिवरात्रीच्या रात्री जेव्हा तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक कराल तेव्हा पूजा समाप्त झाल्यानंतर शिवलिंगावर चढवलेले एक बेलपत्र किंवा धतुरा आपल्या सोबत आणा. ते आपल्या पर्स किंवा तिजोरीत ठेवा. याने धन आणि समृद्धी वाढते. 2. गोमातेला ही वस्तू खायला द्या. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेला गूळ आणि पिठाने बनवलेली रोली किंवा हलवा खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. हा भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे आणि याने पितृदोषसुद्धा समाप्त होतात. नंबर 3, ही वस्तू घराच्या मुख्य दारावर लावा. या दिवशी शिवलिंगावर चढवलेला रुद्राक्ष किंवा भस्म घरी आणून मुख्य दारावर लावल्याने घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि सुख समृद्धी राहते. 4, ही एक वस्तू अर्पित करा आणि धनलाभ मिळवा. जर तुम्ही या दिवशी शिवलिंगावर शुद्ध तुपाचा दिवा लावलात आणि त्याला केशर टाकलात तर घरात धनाचे आगमन होते आणि कोणत्याही प्रकारची आर्थिक तंगी राहत नाही. आता महाशिवरात्री दिवशी चुकूनही हे कार्य करू नका. शंखाने शिवलिंगाचा अभिषेक करू नका. शिवपुराणानुसार भगवान शिवांनी शंखचूड राक्षसाचा वध केला होता, म्हणून शंखाने शिवलिंगाचा अभिषेक वर्जित मानला गेला आहे. दिवसा झोपू नका. या दिवशी उपवास ठेवलेल्या भक्तांनी दिवसा झोपू नये, कारण यामुळे व्रताची पवित्रता भंग होऊ शकते. या प्रकारे परिक्रमा करू नका. शिवलिंगाची पूर्ण परिक्रमा करणे वर्जित आहे. नेहमी अर्धी परिक्रमा करावी आणि मग मागे हटावे. तामसिक भोजन करू नका. या दिवशी लसूण, कांदा किंवा नॉनव्हेजचे सेवन वर्जित असते. त्याऐवजी फलाहार किंवा सात्विक भोजन करा. शिवरात्री दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगाचा योग्य अभिषेक कसा करावा? शिवपुराणात विशेष म्हटले आहे, भगवान शिवांना दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करणे सर्वोत्तम असते. जर हे नसेल तर केवळ गंगाजल किंवा शुद्ध जलाने अभिषेक करा. बेलपत्र अर्पित करा. महाशिवरात्रीला भगवान शिवांना बेलपत्र अर्पित करणे अत्यंत शुभ मानले जाते, परंतु ते चढवण्यापूर्वी काही खास गोष्टीचे ध्यान ठेवावे. बेलपत्र कधीही तुटलेले, फाटलेले किंवा कापलेले नसावे. बेलपत्रात 3 पाने पूर्ण रूपाने जोडलेली असावे, कारण शिवलिंगावर एकच बेलपत्र चढवण्याचे महत्त्व 3 पानामुळेच पूर्ण होते. जर तुम्हाला 3 पेक्षा अधिक पानांचे बेलपत्र मिळाले तर ते दुर्मिळ आणि अत्यंत शुभ मानले जाते. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाकडे असावी. अभिषेक करत असताना अखंड मुखामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप करा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षमामृता. शिवरात्रीला रुद्राक्ष धारण केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि शिवकृपा प्राप्त होते. शिवपुराण आणि शिवलिंग पुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आलेला आहे की शिवलिंगाची परिक्रमा करताना सोमसूत्र जलप्रवाह ओलांडणे अत्यंत वर्जित मानले जाते. जर परिक्रमा करताना तुम्ही ते ओलांडले तर त्याचा विपरीत प्रभाव पडू शकतो, म्हणून फक्त अर्ध परिक्रमा करण्याचं विधान आहे, ज्याला चंद्राकार परिक्रमा म्हणतात. ही परिक्रमा शिवाची कृपा मिळवण्यासाठी, आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते आणि याने व्यक्तीचे सर्व कष्ट समाप्त होऊ शकतात. महाशिवरात्रीला शिवलिंगावर कोणत्या गोष्टी चढवणे वर्जित आहे? शिवपुराणात या गोष्टीचा विशेष उल्लेख करण्यात आला आहे की काही गोष्टी भगवान शिवांना अर्पित करू नये. हळद. शिवलिंग पुरुष तत्वात येते आणि हळद स्त्री तत्वाची आहे, म्हणून शिवलिंगावर हळद चढवणे निषिद्ध मानले जाते. जिथे माता पार्वती, भगवान शिव, संपूर्ण परिवार असेल तिथेच हळद कुंकू वाहिले जाते. सिंदूर आणि रोली यासुद्धा स्त्री तत्वाशी संबंधित गोष्टी आहेत, म्हणून त्या शिवलिंगावर अर्पित केल्या जात नाहीत. तुळशीपत्र. भगवान शिवशंकरांना तुळस चढवली जात नाही, कारण ही भगवान विष्णूंना अर्पित केली जाते. केतकी फूल देखील शिवपूजेसाठी वर्जित मानले जाते. त्याऐवजी तुम्ही बेलपत्र, धतुरा आणि आगची फुले चढवू शकता. तुटलेले तांदूळ. अक्षता पूजेत अखंड तांदळाचा प्रयोग शुभ असतो. तुटलेले तांदूळ अपूर्ण मानले जातात आणि ते शिवपूजेत ठेवू नयेत. आता महाशिवरात्रीला विशेष करून घरी आणा या 5 गोष्टी. ज्योतिष आणि शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष गोष्टी घरी आणल्याने धनसंपत्ती वाढते आणि प्रत्येक प्रकारचे दोष समाप्त होतात. 1. नंदीची प्रतिमा. भगवान शिवाचे परमभक्त आणि वाहन नंदीला घरी ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदी, पितळ किंवा पंचधातूने बनवलेली नंदीची प्रतिमा खरेदी करून धनस्थानी तिजोरीमध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते आणि भगवान शिवाची कृपा प्राप्त होते. 2. एकमुखी रुद्राक्ष. महाशिवरात्रीच्या दिवशी एकमुखी रुद्राक्ष घरी आणणे खूप शुभ असते. याला शिवाचे स्वरूप मानले गेले आहे आणि हे सुख, शांती आणि आरोग्य समृद्धीचे प्रतीक आहे. याला भगवान शिवाच्या मंत्रांनी सिद्ध करून घरात स्थापित केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. 3. शिवलिंग. घरात पारद शिवलिंग किंवा कोणत्याही रत्नाने निर्मित शिवलिंग स्थापित करणे वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत शुभ मानले जाते. याने ग्रहदोष, कालसर्पदोष आणि पितृदोष समाप्त होतात आणि घरात सुख शांती कायम राहते. 4. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्र आणून भगवान शिवांना अर्पित केले आणि त्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. या दिवशी घरात बेलपत्र ठेवल्याने वास्तुदोष समाप्त होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. महाशिवरात्रीच्या रात्री करा हा खास उपाय आणि मिळवा अपार धनसंपत्ती.
शिवलिंगावर दीपदान करा. शिवपुराणानुसार कुबेर देवता आणि पूर्वजन्मात शिवलिंग जवळ रात्री दिवा लावला होता, ज्यामुळे ते पुढच्या जन्माला देवतांचे कोषाध्यक्ष बनले. या प्रकारे जर महाशिवरात्रीच्या रात्री शिवलिंगाजवळ दिवा लावला तर धनाची संबंधित सर्व समस्या समाप्त होऊ शकतात. 2. घरात छोटा शिवलिंग आणून महाशिवरात्री दिवशी घरात छोटंसं शिवलिंग आणून त्याचं नियमित पूजन करा. जर तुम्ही दरिद्रतेने परेशान असाल तर या दिवशी विशेष करून शिवलिंगाची स्थापना करावी आणि रोज त्याला जल अभिषेक करा. याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनवैभव कायम राहते. 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. या मंत्राच्या जपाने नोकरी, व्यापार आणि प्रत्येक प्रकारच्या समस्याचे समाधान होऊ शकते. 3. हनुमान चालिसाचे पाठ. महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमान चालिसाचा पाठ केल्याने भगवान शिव हनुमानजी दोघांची कृपा प्राप्त होते आणि जीवनात येणाऱ्या बाधा संकट समाप्त होतात. 4. सौभाग्यवती महिलांनी सौभाग्याचे साहित्य दान करा. जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्यांनी परेशान असाल तर महाशिवरात्रीला कुठल्याही सुवासिनी महिलेला सिंदूर, बांगड्या, बिंदी, कुंकुम, अन्य सुहाग सामग्री दान करा. यांनी पती पत्नीच्या संबंधात मधुरता येते आणि सुख शांती कायम राहते. 5. गरिबांना अन्न आणि धनाचे दान करा. शास्त्रानुसार या दिवशी गरिबांना भोजन देण्याचे आणि दान केल्याने जुने पाप नष्ट होतात आणि व्यक्तीला आवश्यक पुण्य प्राप्त होते. 6. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची कृपा मिळवण्यासाठी ही सर्वात उत्तम मानले जाते आणि जर या दिवशी विशेष दान आणि पूजा विधीचे पालन केले तर त्याचे फल लवकरच प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलवृक्षाखाली खीर आणि तुपाचे दान केल्याने विशेष लाभ प्राप्त होतो. असे केल्याने महालक्ष्मीची कृपा मिळते आणि आयुष्यभर सुखसुविधा प्राप्त होतात. हा उपाय केल्याने कार्यामध्ये यश मिळते, आर्थिक स्थिती मजबूत होते आणि प्रत्येक प्रकारच्या बाधा समाप्त होतात. गोमातेला खाऊ घालण्याचा विशेष उपाय. महाशिवरात्रीच्या दिवशी गोमातेची सेवा करणे अत्यंत गुणकारी मानले गेले आहे. या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून 1 वाजेपर्यंत तुम्ही गूळ आणि ताजी रोटी घेऊन गोमातेला अर्पित केली पाहिजे. ही रोटी शिळी नसावी तर त्याच दिवशी बनवलेली आणि गरम असावी. रोटीमध्ये थोडासा गूळ ठेवा आणि त्याचसोबत एक तुळशीचे पान देखील ठेवा. आपल्याला या ठिकाणी बेलाचे पान न ठेवता तुळशीचे पान ठेवायचे आहे. त्यानंतर श्रद्धा भक्तिभावाने गोमातेला खायला घाला. हा उपाय केल्याने गोमातेचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात. यामुळे आर्थिक उन्नती, सुख समृद्धी आणि कौटुंबिक शांती कायम राहते. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून खाल्ल्या पाहिजेत? महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष खाद्यपदार्थाचे सेवन केले पाहिजे, अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी थोड्या प्रमाणात भांगेचे सेवन करणे शिवभक्तांसाठी विशेष फलदायी मानले जाते. असे सांगितले जाते की जो भक्त महाशिवरात्रीच्या दिवशी हलक्या प्रमाणात भांग खातो त्याला भगवान शिवाची विशेष कृपा प्राप्त होते. याला एक छोट्याशा गव्हाच्या दाण्याच्या समप्रमाणात खाल्ले जाऊ शकते, परंतु याला अधिक प्रमाणात घेऊ नये, कारण याचा प्रभाव अत्यंत तीव्र असतो. हा उपाय केल्याने भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात येणारे अडथळे दूर होतात. 2. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते दान केले पाहिजे? महाशिवरात्रीला काही विशेष वस्तूंचे दान केल्याने अत्यंत शुभ फल प्राप्त होतात. शास्त्रात सांगितले गेले आहे की या दिवशी केलेल्या दानाचा दुप्पट फळ मिळतं. 1. जलदान. या दिवशी कुठल्याही गरजू व्यक्तींना शुद्ध जल नियोजन करून देणे अत्यंत. सध्या उन्हाळा चालू होत असून तुम्ही पानपोई या पद्धतीने जलाचे आयोजन करू शकता. यामुळे भगवान शिवाचा विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होणार तर आहेच, परंतु अत्यंत गुणकारी असते. जलाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. 2. कच्च्या दुधाचे दान. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे कच्चे दूध प्रदोष काळामध्ये शिवलिंगावर अर्पित केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि मनाला शांती प्राप्त होते. जर या दुधाचे दान गरजू व्यक्तीला केले तर याने चंद्र मजबूत होतो आणि मानसिक शांती मिळून मनामध्ये व्याभिचार, वाईट विचार यायचे बंद होतात. 3. तुपाचे दान. गाईच्या शुद्ध देशी तुपाचे दान केल्याने दरिद्रता समाप्त होते आणि बुद्धी ज्ञान प्राप्त होते. हा उपाय आर्थिक समस्यांना दूर करतो आणि जीवनात स्थिरता आणतो. 4. काळ्या तिळाचे दान. महाशिवरात्रीला काळ्या तिळाचे दान केल्याने पितृदोष समाप्त होतो. जर कुठल्या व्यक्तीच्या कुंडली दोष असेल तर तिळाचे दान केल्याने त्याचा प्रभाव कमी होतो, कारण स्वतः भगवान शिवजीचे शिष्य आहेत, म्हणजेच भगवान शनी शिवजीचे शिष्य आहेत. वस्त्रदान. या दिवशी गरिबांना वस्त्रदान केल्याने भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात आणि धनधान्याचा अधिक आशीर्वाद देतात. महाशिवरात्रीला गरजूंना वस्त्र दानाधिक केल्याने आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. कुटुंबात सुखशांती कायम राहते. शिवलिंगावरून उचलून घरी आणली पाहिजे ही एक वस्तू. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांना मनोभावे ही वस्तू अर्पण करून त्यानंतर त्यांना मनापासून विनंती करून शिवलिंगावरून एक बेलपत्र उचलून आपल्या घरी आणावे. अत्यंत शुभ मानले जाते. हे बेलपत्र आपल्या धनस्थानी किंवा तिजोरीत, पर्स किंवा अलमारीत ठेवून द्यावे. हा उपाय अत्यंत चमत्कारिक मानला गेला आहे. अशी मान्यता आहे की कुठलीही व्यक्ती असे करते तर त्या व्यक्तीच्या धनात जलद वाढ होते. जर तुम्ही आज 1 रुपया कमवत आहात तर लवकर 1000, 10,000, 1 लाखपर्यंत वाढू शकते. हा एक प्राचीन आणि सिद्ध उपाय आहे. यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून हे आध्यात्मिक पुराणात सांगितलेलेच महत्त्वाचे उपाय आणि महत्त्व आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.